धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काय फॉरेस्टच्या जागेवरती अतिक्रमण करून काही बंजारा वस्ती स्थापन झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी कुठल्याच घरकुलाच्या किंवा रस्ते असतील, लाईट असतील, पाणी पुरवठा किंवा कुठल्याही योजना असतील, या योजना अद्याप त्या वस्तीला मिळत नसल्याकारणानं आणि ज्या काही धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या काही लोकांच्या नावावरती घरकुल मंजूर झालेले आहेत ते घरकुल बांधण्यासाठी त्यांच्या नावावरती भोगवट्यामध्ये ग्रामपंचायतला नाव असल्यामुळं त्यांना देखील घरकुल बांधण्यासाठीचे अनुदान वितरित होत नव्हते. त्यासाठी आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडे निवेदन देऊन त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता आणि ह्या फॉरेस्टच्या जागेवरती असलेले अतिक्रमित जे तांडे आहेत, जे निवासाच्या प्रयोजनात राहण्यासाठी जे काही वस्ती करून राहिलेले आहेत, अशी जागा त्यांच्या नावावर झाल्याच्या नंतर त्यांना घरकुल किंवा कुठल्याही सुखसुविधा त्यांना मिळते यासाठी आम्ही पालकमंत्री महोदयांना भेटलो होतो. पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकारी साहेबांना सूचना देऊन त्यांना कारवाई करण्यासंदर्भात बोललेलं होतं. आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी आज 19 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या संदर्भाची बैठक बोलावली. या बैठकीमध्ये धाराशिव जिल्ह्यातील 40 तांड्यावरील आणि इतर प्रवर्गातील वेगवेगळ्या वस्तीवरून या ठिकाणी लाभार्थी आले होते आणि आम्ही सविस्तर आज आदरणीय जिल्हाधिकारी महोदय आणि शिवसाहेबांना सविस्तर मुद्दे मांडलेले आहेत आणि जे अतिक्रमण केलेले फॉरेस्टच्या जागेवरती जिथे तांडे वसलेले आहेत या तांड्याची चौकशी करून त्याचे सर्वे करून त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या नावावरती ती जागा करून देण्यासाठी शासकीय समितीची निर्मिती व्हावी या गोष्टीला आदरणीय साहेबांनी देखील दुजोरा दिलेला आहे. आणि जे काही घरकुल मंजूर झालेले लाभार्थी त्यांना जागा नाही आणि गावामध्ये ते काय अतिक्रमण किंवा भोगवट्यामध्ये असतील तर ग्रामपंचायत स्तरावरती जर त्यांना जर सविस्तर माहिती ग्रामसेवक किंवा सरपंचांनी जर दिले तर त्या लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी परवानगी देखील देऊ शकतो. आणि या गावठाणाती जे फॉरेस्टची जागा आहे ही जागा त्या लाभार्थ्यांच्या नावे करून देण्यासाठी देखील समिती स्थापन झाल्याचे देखील समिती स्थापन झाल्यावर त्याच्यावर योग्य कारवाई देखील करता येते. अशा प्रकारचा विश्वास आदरणीय सीओ साहेबांनी देखील दिलेला आहे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदयांनी देखील या संदर्भामध्ये सहकार्य करण्याची भावना त्यांनी आम्हाला दिलेली आहे. याच्यानंतर देखील आमच्या या बंजारा समाजाच्या वतीनं वारंवार आम्ही या गोष्टीसाठी पाठपुरावा करणार आहोत आणि निश्चितच ज्या फॉरेस्टच्या जागेवरती आमची तांडा वस्ती आहे ती जागा शासन स्तरावरती विनंती आणि सतत पाठपुरावा करून निश्चितच आम्ही प्राप्त करून घेणार आहोत. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.